दे रे कान्हा चोळी लुगडी, दे रे कान्हा बालपणी. बालपणी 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 अल्लड नाती, मला कवळिले तू एका. बालपणीची अल्लड नाती, मला कवळिले तू एकांती. अजुनी का तुझ या खेळाच्या, अजुनी का तुझ, अजुनी का तुझ, अजुनी का तुझ या खेळाच्या छंदाची आवडी. कान्हा चोळी लुगडी, दे रे कान्हा चोळी लुगडी. तूच दिली ही यौवन कांती, तूच दिली ही, तूच दिली ही, तूच दिली ही यौवन कांती. कशी लोचने आतुर हो, तूच दिली ही यौवन कांती, कशी लोचने आतुर हो. देहाहुनही मुक्त भावना, देहाहुनही, देहाहुनही, देहाहुनही मुक्त भावना, शरणागत बापुडी. दे रे कान्हा, दे रे कान्हा, दे रे कान्हा चोळी लुगडी.
दे रे कान्हा, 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 ऐन वयाची किमया सारी. ऐन वयाची, ऐन वयाची, ऐन वयाची किमया सारी, लाजवंती मी भोळी बा. ऐन वयाची किमया सारी, लाजवंती मी भोळी बावरी, कशी येऊ मी काठावर. कशी येऊ मी, कशी येऊ, कशी येऊ मी काठावर, भजनाची लालडी दे रे कान्हा, दे रे कान्हा, दे रे कान्हा.
जय गोपाल कृष्ण, जय गोपाल कृष्ण. हे आम्हा देवा गोपाल कृष्ण, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणाशी हा द्वितीय पाद गदाधर सादर प्रणाम करते. खरोखर हे गोपाल कृष्ण, तुझ्या कृपा आशीर्वादाचा भेद कवच आम्हा पाच पांडवांच्या पृष्ठभागी नसत तर आज या जगतात हे पांडव केव्हाच संपले असते. पण यात सर्वस्वाच्या मुळाशी कारण काय असेल तर केवळ आणि केवळ ते ते तुमचे सावत्र बंधू कौरव. होय, अगदी कळू लागल्या दिवसापासून, अगदी उमजू लागल्या दिवसापासून तो नराधम सुयोधनानं काय केलं असेल? एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, काही कुटी पांडवांच्या जीवनात केवळ आणि केवळ आमचं जीवन संपवण्यासाठी. हो, या गदाधरार्थिचा विष प्रयोग लक्षगृहाच्या ठिकाणी पाच पांडव आणि माता कुंती जळून मरण्याचा प्रयत्न. पण देवा, प्रत्येक प्रसंगातून आम्हा पांडवांना तू सही सलामत बाहेर काढले. अखेर अखेरच्या मत नसताना काय केलं असेल तर आमच्या वंशासाठी आजारपणाचा स्वागत घेतलं आणि धर्म नावाचा युद्ध केला. तो प्रसंग आठवला असेल तर पुस्तकाच्या ठिकाणी जाते. हो, त्या दूतकडे धर्मदानाने आपलं सर्वस्व गमावलं आणि अखेर 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षाचा अत्याचार पांडवांच्या माती. पण हे देवा, त्याही 12-13 वर्षाच्या काल, हो 13 वर्षाच्या कालखंडात पांडव सही सलामत चाललो. पण आज विचार करतोय, आज जरी आम्ही सुखी समाधानी असलो तर या बापाचा हृदय विचार करताय कित्येक दिवस. आणि तो विचार कोणता असेल तर माझा पुत्र घटोत्कच आज लग्न योग्य झालंय. माझ्या बाळाला साजल शोभेल अशी वधू पाहावी, माझ्या बाळाचं लग्न लावावं आणि पितृऋणातून मुक्त हेच विचार. पण यातून मला मार्ग कोण देणार आहे? माझ्या देवाला मी संदेश दिलाय, क्षणा माझ्या देवाची मार्गदर्शन.
मुरली मनोहर रे, हो मुरली मनोहर, हो मुरली मनोहर रे, मनोहर रे माधवा, मनोहर रे माधवा, मुरली मनोहर रे, हो मुरली मनोहर रे, हो मुरली मनोहर रे. श्रीवत्सलांछन हृदय विलासन, श्रीवत्सलांछन, श्रीवत्सलांछन, श्रीवत्सलांछन हृदय विलासन, दीनदयाळ रे, दीनदयाळ रे, मुरली मनोहर रे, हो मुरली मनोहर रे, हो मुरली मनोहर.
रे.
एका क्षणात या इंद्रप्रस्थपर्यंत आमचं येणं झालंय. का आणि कशासाठी असेल? ज्यांना मी माझ्या कंठाच्या डाईत टाईम मानिलं असे आमचे पंचपांडव होत. आणि याच पंचपांडवांच्या मनी प्रश्नांचा काहूर निर्माण होऊ लागला आणि त्यांचा संदेश मिळताच या इंद्रप्रस्थपर्यंत येणं गेले. काही का असेना, आल्याची जाणीव. ए गदाधर,
माझा देवाचा कोण हे आम्हा पांडवांच्या दयेच्या देवा, हे माझ्या सख्या गोपाळकृष्ण, तुझ्या चरणाची हा गदाधर नतमस्तक होतोय. देवा,
सदैव कल्याणाचा मंगल करत आशीर्वाद.
देवा तुझा आशीर्वाद मिळाला, समाधान वाटलं, कलिकाळाची भीती संपल्याचा भास मला होतोय.
हाय, पण काय पाहतोय? हाय, चिंता करू नकोस, हा देव सदैव तुझ्या पाठीशी आहे.
देवा,
पण काय पाहतोय मी? या इंद्रप्रस्थाला का निरीक्षण केलं असेल, धर्मराज कुठे दिसत नाही, पार्थही कुठे दिसत नाही, नकुल सहदेवही नाही. मग आजच्या दिनी सारी जबाबदारी तुझ्या माती की काय?
देवा सत्य आहे, आजच्या दिनी जबाबदारी आमच्या माथे आहे, पण आम्ही विचार करतो.
हाय, पण विचार
मनाच्या ठिकाणी अनेक विचार आता करतो, एक शब्द मनाच्या हृदयात जखडबंद होतोय आणि म्हणून देवा मला तुझ्या मार्गदर्शनाची गरज आहे.
हाय, वेळोवेळी पदोपदी क्षणोक्षणी या देवानं तुम्हाला मार्गदर्शन केले. पण आज पाहतोय हा देवाचा आशीर्वाद जर मिळाला, चेहऱ्यावर प्रसन्नता नाही, चिन्ह वदने वसुंधरेकडे वाहतोय. काय झालंय? कोणता विचार करतोय?
देवा लग्नाचा विचार करतो.
हाय,
देवा हसतोय
वाया, अरे काय उठलाय काय तुमच्यावर?
काय ते?
काय करतात काय? जो तोय लग्नाला धावतो. किती लग्न केला? अरे आजपर्यंत किती लग्न केली? तू तसा, पार्थ तसा, वय काय करतोस काय?
देवा थट्टा करतोयस.
थट्टा
अरे या वयात आम्ही ते लग्न काय करणार? आम्ही लग्नाचा विचार करतोय जरूर होय, पण कुणाच्या बाबतीत?
कुणाचा?
माझा पुत्र घटोत्कच देवा, घटोत्कच.
घटोत्कच याचा विचार करतोय. हे झालं तुझं मत, त्याचं मत घेतीलस, त्याला विचारीलस.
देवा आत्मविश्वास, माझा पुत्र घटोत्कच केव्हाही आमच्या शब्दाबाहेर जाणारा नव्हे.
हा, आत्मविश्वास. अरे पण प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, त्याला देखील स्वातंत्र्य आहे, त्याचं देखील मत जाणून घेणं कर्मरप्त आहे.
पण काय पण खरंय देवा, तुझ्या मुखातील शब्द सत्य आहे, कारण व्यक्ती स्वातंत्र्य शेवटी महत्वाचं ठरलं जातंय.
मग हो,
अर्थात माझ्या पुत्राचे विचार माझ्या देवाचे विचार आणि माझे विचार मिळते जुळते होतात की नाही पाहिलं पाहिजे, म्हणून काय मार्ग प्रतीक्षा येण्याची वेळ.
काय मग चिंता कशाला? मार्ग परीक्षा.
जय गोपाल कृष्ण, जय गोपाल कृष्ण. आश्चर्य नवल की चमत्कार. स्वकर्तव्यात निमग्न असताना घटोत्कच हे तुमच्याजवळ संदेश पोहोचला झाला. एका क्षणाचा विलंब न लावता तातडीनं चंद्रापाशी धाव घेतली. पण का कशासाठी आम्हाला पाचारण केलंय हे प्रत्यक्ष विचारावं. आपल्याला पुत्र घटोत्कच आपल्या चरणी आदरने प्रणाम करतो.
बाहुती सदा हृदय मंगल.
देवा, हे पांडवांच्या दयेचा देवा, तुलाही माझा नमस्कार.
वा वा वा. काय सदैव कल्याणाचा मंगल आशीर्वाद.
देवा, आश्चर्य वाटू लागलं.
काय आश्चर्य.
एकाएकी आम्ही स्वकर्तव्यात मग्न असताना पिताजींचा संदेश आमच्यापर्यंत पोहोचता झाला.
काय
तुमच्यापर्यंत रवाना झालो.
काय
आशीर्वादासाठी महापदी मस्तक तुमच्या चरणापाशी नमविलं.
बाबा
पण काय पाहतोय मी, आशीर्वादानं माझ्या मनाचा समाधान झाला, पण असंख्य प्रश्नांची प्रश्नावली मनात निर्माण झाली.
काय याला देखील कारण आहे.
काय पाहतोय मी, पायाच्या नखापासून ढोकीच्या केसापर्यंत पाहतोय. निराश वदनानं वसुंधरेकडे पाहता विचाराच्या खोल दरीत तुम्ही लोटले जाता. कोणत्या गोष्टीचा विचार आणि त्या विचारानं तुम्हाला ग्रासलाय?
एकच विचार, बापाची परिस्थिती पाहिलीस, बिकट आहे, काही खरं नाही.
कोणता बिकट आहे? खरं नाही?
विचार कोणता माहितीये का?
कोणता?
हा तुझा बाप लग्नाचा विचार करतोय, लग्न करायचंय.
हा देवा, या वयात, या वयात लग्न?
काय कुणाचं?
कुणाचं लग्न? आता देव म्हणाला, बाप विचारात आहे लग्नाच्या. एवढ्या मोठे मुलगे आम्ही तुमच्या समोर उभे असताना तुम्ही तुमच्या लग्नाचा विचार करता.
अरे काय ऐकलं? अरे कुणाचा लग्नाचा विचार? याला आता कोण देणार?
देवा देवा, का वारंवार थट्टा करण्याचा प्रयत्न करतो?
तुझा देव आहे, चिंता करू नकोस, मला माहिती. अरे
मग लग्न नेमकं कुणाचं?
कुणाचं म्हणजे कुणाचं?
लग्न कुणाचं?
तुझं लग्न, तुझं हसतोय
आमचं. देवा, बाप म्हटल्यानंतर मुलाच्या लग्नाचा विचार मनात येणारच, पण आमचं प्रामाणिक मत आहे, आम्ही अजून लहान आहोत, आम्हाला लग्न करण्याची इच्छा नाहीये.
सत्य काय तू? हे तुझ्या मतानं वाटतंय. प्रत्येक मूल आई बाबासाठी लहानच असतंय, पण काय माहितीये, लग्न हे योग्य वयातच व्हायला हवं. वय वाढत चाललं कुणी देणार नाही, म्हणून हे वय लग्नाचं आहे,
हे माझं वय लग्नाचं,
लग्नाचं वय आहे.
माझ्या बापानं माझ्या लग्नाचा विचार मनावर घेतलाय.
सत्य.
तुझे विचार आम्हाला.
पिताजी, तुम्ही म्हणतात म्हणून बाबाच्या शब्दासाठी मी लग्नाला तयार आहे.
शाबास.
वा देवा,
हे गदाधर हा लग्नाला तयार आहे, यात कोणतीही कमतरता नाही, पराक्रमी आहे,
पुत्राचा होकार मुळीच नाही.
देवा,
शूरवीर आहे. पण झालंय काय, याला कन्या कोण देणार?
कोण देणार म्हणजे?
अरे दुसऱ्या कोणाची बायको कोण होणार?
माझी
शांत
दुसऱ्या मुलाचं माझं लग्न झालंय, केव्हा झालंय, कसं झालंय, कुठे झालंय?
मग हे झालं म्हणजे माहिती नाही तुला? अरे ज्यावेळी वत्सलेचं हरण आम्ही पांडवांनी केलं त्यावेळी काय केलं होतं? कुणाचं रूप धारण केलं होतं? लग्नाच्या बोल्यावर उभा होता.
हे देवा, अरे ते मायावी रूप होत.
हाय, तुझं होत.
एका पुरुषाचं लग्न त्या एका पुरुषासमवेत झालं, याला लग्न मान्यता नाही. हे लग्न ग्राह्य धरलं जात नाही. माझं लग्न झालं नाहीये.
वा देवा, देव थट्टा करतोय.
मी पहिल्या पणाचा मुलगा आहे, माझं लग्न झालं नाही.
अरे
मी दिसलो असा तरी लग्न झालं नाही.
अरे तू चिंता करू नको,
मी पहिल्या पणाचा नवरा आहे.
तू पहिल्या कोणाचा आहे पण नवरी नको, देणार कोण?
देणार कोण म्हणजे?
देवा देवा, वधूचा
शोधा. लग्नाचा विचार तुम्ही केला, आता मुलगी शोधा.
तू चिंता करू,
त्यापेक्षा तुम्ही माझ्या भावना जागृत केला.
शोधलीच पाहिजे
मी लग्नाचं मनावर घेतलं नव्हतं, लग्नाचा विचार तुम्ही काढला, आता मुलगी तुम्ही शोधा.
तुझा देव आहे
नक्कीच. आमचा विचार तुझं लग्न होणार म्हणजे होणार.
मुलगी कोण शोधणार?
पण
मुलगी कोण शोधणार?
आम्ही
आम्ही
अरे
योग्य वेळ.
आता चिंता नसावी.
नारायण नारायण पाहिला पाहिला
तेव्हा कोण मुखोदित का?
पाहिला पाहिला घनश्याम पाहिला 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 घनश्याम पाहिला पाहिला घनश्याम पाहिला पाहिला घनश्याम पाहिला. मोर पिसांचा मुकुट शोभला.